2 चम्मच पोहे खायचा हे घेतलेलं आहे बेसन पीठ आणि त्यामध्ये दही टाकून घेत आहे.
फ्रेश दही.
तेल टाकलेलं आहे. हिरवी हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे. अद्रक नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालते. कढीपत्ता धुवून घेतलाय, कोथिंबीर. तर तेलामध्ये मोहरी टाकून घेते आधी. मोहरी तडतडली का जिरे टाकून घेते. ही घरची मोहरी आहे, एक अशी बारीक आहे, पाहू शकता तुम्ही, बारीक आहे. मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली, आता जिरे टाकते. छान तडतडलेली आहे तर जिरे टाकले. आता त्यामध्ये कढीपत्ता, मिरची, लसूण, अद्रक हे बारीक केलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. भांड्यामध्ये एकदा फिरून घेते थोडंसं. बेसन पीठ आणि कढी मिक्स करून घेतलेलं आहे आणि लागल दही आणि बेसन पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि लागन तेवढं पाणी टाकलेलं आहे. हळद टाकलेली आहे यामध्ये आणि हिंग टाकायचं आहे आपल्याला, हिंग. आता जे एकत्र मिक्स केलेलं आहे हे टाकून घेते त्यामध्ये. तर आता आहे ना कमी गॅसवर छान होऊन द्यायची आहे कढी. खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता यामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण ही छान आता अशी उकळी येऊन आलेलं आहे. उकळी येऊन द्यायचं नाही आणि असं झालं ना लगेच असं हलवून घ्यायचं. तर मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. आता यामध्ये टाकून घेत आहे, कारण कढीपत्ता आणि कोथिंबीर कढीला पाहिजे तर खूप छान होती मग कढी. तर खाण्यासाठी ही कढी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवली आणि खायला खूप टेस्टी लागते ही कढी. जिरा राईस बनवलेला आहे कढीसोबत खाण्यासाठी बनवलेला खायला.